नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण धावपळीच्या जीवनामध्ये संपूर्ण थाळी कशी बनवायची तेही अगदी कमी वेळामध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचे, जिरे मोहरी लसणाची फोडणी करायची. लसूण छान परतल्यानंतर भेंडी घालायची, भेंडी छान परतायची. भेंडी परतल्यानंतर हळद घालायची, चवीनुसार मीठ आणि आणखीन एक वेळेस छान परतून घ्यायची. त्यानंतर लाल तिखट, शेंगदाणा कूट घालायचे आणि 1 ते 2 मिनिट मंद आचेवर भेंडी छान परतून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणा कुटातील हिरवी मिरची बनवण्यासाठी मिरची मधोमध कट करून घेतली आहे. मिरची कढईमध्ये टाकून तेल टाकून छान भाजून घ्यायची. मिरची भाजल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे, शेंगदाणा कूट घालायचे आणि मिरची त्यामध्ये छान परतून घ्यायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घालायचे, जिरे मोहरी घालायची, मिरची लसूणचा ठेचा घालायचा, तो छान परतायचा. तो परतल्यानंतर धुवून घेतलेली मेथी त्यामध्ये घालायची आणि मेथी छान तेलामध्ये परतून घ्यायची. मेथीची भाजी छान परतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, शेंगदाणा कूट घालायचे आणि यामधील पाणी आटेपर्यंत झाकण न ठेवता मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने मेथीची भाजी तयार आहे. इथे मी अगोदरच कुकर लावून घेतले होते, त्यामध्ये मुगाची डाळ आणि भात शिजवून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घालायचे, जिऱ्याची फोडणी करायची. त्यानंतर कट केलेली मिरची, कढीपत्ता, कट केलेला लसूण घालायचा. ते सर्व साहित्य छान परतायचे. त्यानंतर शिजवून घेतलेली डाळ त्यामध्ये घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि उकळी काढून घ्यायची. इथे आपली चपाती पण तयार झालेली आहे. ताट वाढण्यासाठी घेऊया. ताटामध्ये मुगाच्या डाळीचं वरण, भात, गोडामध्ये दही साखर, चपाती, मेथीची भाजी, भेंडीची भाजी, शेंगदाणा कुटातील हिरवी मिरची, पापड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.